मायणीच्या संत सद्गुरू मातोश्री सरुताई सकाळी पहाटे पहाटे पावणे सहा सहाच्या दरम्यान भक्त त्यांना उठवायला यायचे, दर्शनासाठी यायचे आणि मग नातेपुतेकर चहा घेऊन यायचा. घोणेताई पण पूजा करायसाठी यायच्या. मग त्यावेळेला बाबा ताई कधी जाग्या असायच्या, कधी नसायच्या. मग आता त्यांना कसं उठवायचं? तर त्यावेळेला ही सुचलेली मातोश्री सरुताईंची भूपाळी. उठा उठा सरुताई, रवी राज वाट पाही. उठा उठा सरुताई, रवी राज वाट पाही. दर्शनासी भक्त धीरा, दर्शनासी भक्त धीरा, उभे किती काळ ठाई, उभे किती काळ ठाई. उठा उठा सरुताई, रवी राज वाट पाही. उठा उठा सरुताई, रवी राज वाट पाही. पूर्व दिशी चढली नक्षी, उडू लागे किलबिल पक्षी. पूर्व दिशी चढली नक्षी, उडू लागे किलबिल पक्षी. झुंजू मुंजू अंबर साक्षी, झुंजू मुंजू अंबर साक्षी. हंबरती पाडस गाई, हंबरती पाडस गाई. उठा उठा सरुताई, रवी राज वाट पाही. उठा उठा सरुताई, रवी राज वाट पाही. पाणवठी गवळण गर्दी, रवी लाल केसरी वर्दी. पानवठी गवळण गर्दी, रवी लाल केसरी वर्दी. देवदेवी सवी पुष्पांजली, देवदेवी सवी पुष्पांजली. बहरे पारिजात जाई, बहरे पारिजात जाई. उठा उठा सरुताई, रवी राज वाट पाही. उठा उठा सरुताई, रवी राज वाट पाही. उठा ताई भक्त धीरा, गातो आम्ही सप्त सूरा. उठा ताई भक्त तोरा, गातो आम्ही सप्त सूरा. मंदिरात वाजे नगारा, मंदिरात वाजे नगारा, हर्षल्या दिशाही दाही, हर्षल्या दिशाही दाही. उठा उठा सरुताई, रवी राज वाट पाही. उठा उठा सरुताई, रवी राज वाट पाही. दर्शनाचे भक्त धीर, दर्शनाचे भक्त धीर, उभे किती काळ ठाई. उठा उठा सरुताई, रवी राज वाट पाही. उठा उठा सरुताई, रवी राज वाट पाही. उठा उठा सरुताई, रवी राज वाट पाही. मातो श्री संत सद्गुरु सरुताई माता की जय.